ची इच्छा असते मित्रांनो की गावठी कोंबड्याचं कुक्कुटपालन ते पण कमी जागेत कसं करावं, पण याविषयी कोणी माहिती देत नाही. त्याच्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावठी कोंबड्याचं कमी जागेत व कमी खर्चात कुक्कुटपालन कसं करायचं याच्याविषयी माहिती दिली. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो।
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण कमी जागेत कुक्कुटपालन करायचं आहे, कारण की जास्त जागा कोणापाशीच नाही मित्रांनो सध्याच्या काळात. पण थोडंसं का होईना पण कमी जागेत तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे आणि तुम्हाला पण अंडे की कोंबड्या विकून पैसे कमवायचे आहेत. तर मित्रांनो, आपण जे केलेलं आहे ते कसं केलेलं आहे पहा एकदा, तुम्हाला आवडते का नाही आणि तुम्ही नक्कीच असं करसान, त्याच्यामुळे हा व्हिडिओ टाकीत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हीडी फार्मिंग या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हे पहा, आपण अशी लांबी घेतलेली आहे 20 आणि अशी घेतलेली आहे 12.5 13 लांबी घेतलेली अशी. तर मित्रांनो, आपण असे लांबी घेतल्यानंतर आपण आणलेले 6 इंगल, ते बी लोखंडी इंगल मारल्यानंतर हे पहा, तुम्हाला दिसत असेल आपल्या पाठीमागं 6 इंगल येतं. हे इंगल लावल्यानंतर आपण आणलेली ही जाळी, ही वरची जाळी, वरची जाळी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण की ह्या जाळीने वरून घार गीर किंवा इतर कोणतेही पक्षी खाली घुसत नाहीत आणि आपल्या कोंबड्या पिले काही नेत नाहीत. हे पहा, आपल्या पाठीपुढं पिली येतं, दिसत असताना तुम्हाला पिली येतं, कोंबड्या आहेत काही, आपण असे सेटअप केलेले आहे, तुम्हाला बी करता येते, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ टाकीत आहोत. ही जाळी मित्रांनो आपल्याला पडलेली आहे 400 रुपये किलोनं, कारण की ही साधी वाघूर जाळी आहे, तर त्याच्यामुळे आपले कमी पैसे लागलेले. आणि ही जाळी मित्रांनो साईडची जाड आहे, तर ही 800 रुपये किलोनं पडलेली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या सुतीवाणी आहे, ही 800 रुपयाने पडलेली आहे. तर अशा प्रकारे आपण थोडं कमी खर्चात पण चांगलं आणि टिकाऊ कुक्कुटपालन केलेलं आहे. तुम्हाला बी असं करू अशी तुमची इच्छा आहे, तुम्हाला बी जागा कमी आहे पण तुम्ही इतकं तर करू शकता. तुमच्या घराच्या अवतीभोवती वरांड्यामध्ये कुठं पण तुम्हाला इतकी जागा असतेच. अशी आहे 10 मित्रांनो, पुन्हा एकदा सांगितलं आहे, अशी आहे 10, अशी आहे 20, म्हणजे अशी 12.5 आहे आणि अशी 20 आहे. तर अशी तुम्हाला जागा करून तुम्ही करू शकता. तर पहा, डबल जुगाडू काम केलेलं आहे, हे पाणी पिण्यासाठी साधन केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे एक खरुडं केलेलं आहे पिल्ले कोंड्यासाठी, कोंबड्या कोंड्यासाठी. बाहेर एक खरुडं आहे, त्याच्यात पिल्ले कोंडतो आम्ही. आणि ह्या पहा आपल्या कोंबड्या बी तुम्हाला दिसत असतात. आणि मित्रांनो, लगेच बाजूला आपण कोंबड्या बी अंड्यावर बसलेल्या आहेत, जेणेकरून आपली पिल्लेची वाढ होते. पण मित्रांनो, तुम्हाला काही अजून माहिती पाहिजे असेल, एका व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळत नसती, त्याच्यामुळे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक व्हिडिओ टाकलेला आहे. अजूनपर्यंत चॅनलला फॉलो केलं नसलं, सबस्क्राईब केलं नसलं, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे काही माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल ते यूट्यूब चॅनल मिळून जाईल. आपण या व्हिडिओमध्ये काय सांगितले की कमी जागेत कुक्कुटपालन कसं करायचं. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही लगेच कमेंट करा या व्हिडिओला, किंवा आपल्या चॅनलला आपण व्हॉट्सअपची लिंक टाकलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि त्याच्याद्वारे बी तुमचे प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बाजूला जे व्हिडिओ दिसत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कळत आहे की आपण कशा प्रकारे कुक्कुटपालनची 5000मध्ये सुरुवात केली. तर लगेच जाऊन ते व्हिडिओ पहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद. आपल्यापाशी पिल्ले आहेत, मोठमोठ्या कोंबड्या आहेत, कोंबड्या आहेत, कोंबडे आहेत, कोंबड्या आहेत, समजे आहेत. पण